MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगलीचा पूर ओसरताच मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगलीने सुरू केली महापूर स्वच्छता मोहीम 2024. शेकडो स्वयंसेवक 3 दिवस राबतात. महाराष्ट्र प्रतिनिधी हारून नालबंद, सांगली, दिनांक 10. सांगली शहराला महापुराच्या पाण्याचा विळखा पडताच पूर पट्ट्यात राहणारे गरीब लोक चिंतित झाले, परंतु दैवकृपेने कृष्णा नदी उग्रस्वरूप धारण केले नाही. पूर ओसरताच मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगलीच्या स्वयंसेवकांनी स्वच्छता मोहिमेला प्रारंभ केला. खैबर मस्जिद, कर्नाळ रोड, शिवाशंभो चौक येथील मस्जिदची साफसफाई केली. साफसफाई झाल्यानंतर तिथं शुक्रवारची नमाज अदा करण्यात आली. तसेच वखार भागात असणाऱ्या दुचाकी, चारचाकी दुरुस्ती करणाऱ्या गैरेंजची साफसफाई करत महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून औषध फवारणी करून घेतली. गैरेंज चालकांना हातभार लावला. तसेच पूर परिसरातील अनेक लोकांना मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने फिनेलचे मोफत वाटप करून त्यांना दिलासा दिला. या स्वच्छता मोहिमेत मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. पुराचे पाणी जसजसे ओसरू लागले त्या त्या भागांत गेली 3 दिवस स्वच्छता मोहीम सुरू केली. महापुराच्या पाण्याने अनेक परिसरात दुर्गंधी पसरली होती. त्या ठिकाणी महापालिकेच्या आरोग्य पथकाला पाचारण करून त्यांच्याबरोबर स्वच्छता मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. महापूर, कोरोना यासारख्या नैसर्गिक आपत्तीत मदनी चॅरिटेबल ट्रस्टने पुढाकार घेऊन त्यांना मदतीचा हात दिला आहे. यंदा आलेल्या महापुराचे पाणी ओसरल्यावर स्वच्छता मोहीम सुरू केली, याबद्दल नागरिकांतून कौतुक करण्यात येत आहे. यावेळी मदनी चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, महासचिव सुफियान पठाण, इम्रान बेग, सामीन पठाण, अफजल मोमीन, रिहान सय्यद, यासीन थरथरी, मौलाना साहिल, काशिम मुलानी, तालिब शेख, अझहर सय्यद, तन्वीर मुल्ला, युसुफ मकानदार, नोमान बारगीर, रिजवान मुल्ला, इम्रान सय्यद तसेच इतर कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.